Marathi आरक्षणाच्या मुद्द्यानंतर आता इतर बातम्यांकडे वळूया. salimkutta प्रकरणावरून eknathkhadase आणि girishmahajan यांच्यात पुन्हा जुंपलेली आहे. सलीम कुत्ताशी संबंधावरून खडसेंनी मंत्री महाजनांवर कारवाईची मागणी केली. काय आहे सगळं प्रकरण, पाहूयात या रिपोर्टमधून. salimkuttaवरून पक्के वैरी पुन्हा आमने सामने. girishmahajanांची SIT चौकशी करा, खडसेंची मागणी. खडसे मानसिक तणावात असल्याचा महाजनांचा पलटवार. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी salimkuttaसोबत संबंधाचे दोर आता भाजप नेते girishmahajan यांच्यापर्यंत पोहोचलेत. ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांच्याप्रमाणेच गिरीश महाजनांची ही SIT चौकशी करा अशी मागणी खडसेंनी केली आहे.
girishmahajan salimkutta याच्याबरोबर त्या पार्टीमध्ये उपस्थित होता याचे फोटो प्रकाशित झालेले आहेत आणि ते फोटो असे आहेत की ज्या ठिकाणी देशद्रोही व्यक्तीचे तुमचे संबंध आहे असा ज्यावेळेस आरोप सुधाकर बडगुजर यांच्यावर तुम्ही करतात आणि त्याची SIT चौकशी करण्यासाठी SIT नेमली जाते, त्या SITमध्ये girishmahajan आणि त्या संदर्भामध्ये जे कोणी असतील त्यांची चौकशी झाली पाहिजे.
खडसेंच्या आरोपांना उत्तर देताना तो फोटो 10 वर्षांपूर्वी मुस्लिम धर्मगुरूंच्या घरी असलेल्या विवाह सोहळ्यातील असल्याचं स्पष्टीकरण महाजनांनी दिले.
ते कुठंतरी 9-10 वर्षापूर्वीचा कुंभमेळ्याच्या वेळचा फोटो लग्नातला एका त्या ठिकाणी दाखवत आहेत. नाशिकचे मोठे धर्मगुरू होते, मुस्लिम समाजाचा कुंभमेळ्यामध्ये खूप मोठा सहभाग होता, त्यांच्या घरी लग्न होतं, त्यांनी सगळ्यांना आम्हाला सगळे लोकप्रतिनिधी होतो, आम्ही सगळे आमदार खासदार मी सगळे त्या ठिकाणी होतो गेलेलो, त्यावेळचा ते फोटो त्या ठिकाणी दाखवत आहेत कुठला तरी.
खडसेंनी महाजनांच्या राजीनाम्याची मागणी केली. दाऊदच्या बायकोशी संभाषणाच्या आरोपात त्यांना जो न्याय लावला तोच न्याय महाजनांना लागू होणार का, असा सवाल खडसेंनी केलाय.
दाऊदच्या बायकोबरोबर माझं संभाषण झालं अशा स्वरूपाचा एक आक्षेप माझ्यावर त्या कालखंडामध्ये लावण्यात आला आणि त्याची चौकशी झाली. आता गिरीश महाजनांवर देशद्रोहाचे आरोप होत आहेत आणि ते पुराव्यानिशी समोर येत आहेत, तर त्यामुळे girishmahajan मंत्रिमंडळात असताना त्यांची चौकशी कशी होऊ शकेल? त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे, राजीनामा घेतला गेला पाहिजे आणि नंतर SITच्या समोर गेलं पाहिजे.
नाही, सर्वप्रथम गोष्ट अशी की खडसेंचा राजीनामा काही दाऊदचा आरोप झाला म्हणून घेतला गेलेला नाही आहे. त्यांनी ज्या चोऱ्या केल्या, त्यांनी जे पराक्रम केले पार्टीत राहून, आर्थिक घोटाळे केले, त्यामुळे त्यांना पार्टीने हाकलून दिलेलं होतं, पक्षातून काढून टाकलेलं होतं. उगाच काहीतरी मला दाऊदमुळे काढलं असं समजण्याचं कारण नाही.
दरम्यान salimkutta प्रकरण उकरून काढणाऱ्या niteshrane यांनी खडसेंच्या आरोपांवर काय उत्तर दिलंय ते पाहूया.
कुठला फोटो कुठला आहे, तो जो काही व्हिडिओ आम्ही लोकांनी सभागृहामध्ये दाखवला तो बडगुजरच्या स्वतःच्या नाशिकच्या फार्म हाऊसचा तो व्हिडिओ आहे आणि तिथे तो salimkutta आलेला. बाकी जे हे काही जे महाविकास आघाडीचे लोक जे बोंबलतायत ना, त्याच्याशी आणि त्या व्हिडिओशी काही संबंध नाही. आमच्या girishmahajanजींची आणि ह्या लोकांची काही संबंध नाही.
salimkuttaच्या पार्टीत भाजप नेत्यांचाही सहभाग असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या नेत्या sushmaandhareंनी केला होता. त्यावर अंधारे दाखवत असलेला फोटो हा नाशिकचे शहरे खतीब यांच्या नातवाच्या लग्नातील असल्याचा खुलासा भाजप नेते विक्रांत चांदवडकरांनी केला होता.
ते आमदार देवयानी फरांदे, आमदार बाळासाहेब सानप, आमदार सीमा हिरे, पालकमंत्री girishmahajan, विक्रांत चांदवडकर असे सगळे लोक दिसतात. ही एका लग्नाच्या हळदीची की लग्नाची पार्टी आहे. यातलाच एक फोटो आमच्या नाशिकच्या पदाधिकाऱ्यांचा फोटो दाखवत niteshrane यांनी सुतावरून स्वर्ग गाठायचा प्रयत्न केला, पण कदाचित niteshrane यांना माहिती नसावं की हा फोटो झळकवल्यावर ते किती जोरात तोंडघशी पडणार होते ते.
शहरे खतीब ही खतीब फॅमिली नाशिकमधली खूप मोठी आहे आणि मुस्लिम समाजामधली एक नाव असलेली फॅमिली आहे. त्यांच्या नातवाचं लग्न होतं. त्या नातवाच्या लग्नाच्या पत्रिका नाशिकमधल्या अनेक सर्व पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना किंवा शासकीय अधिकाऱ्यांना होत्या. सर्वजण तिथं उपस्थित होते आणि तो जो फोटो त्यांनी दाखवला त्यावेळेला पालकमंत्री girishmahajan, बाळासाहेब सानप आम्ही एका कार्यक्रमाला होतो. तिथून त्यांच्यासोबत मी त्या लग्नाला गेलो आणि आम्ही जेवायला बसलेलो असताना तो फोटो त्यांनी आज दाखवला.
sushmaandhare आणि विक्रम चांदवडकर हे ज्या विवाह समारंभाबाबत बोलतायत तो समारंभ 2017 सालातील आहे. 19 मे 2017 रोजी नाशिकच्या त्र्यंबक रोडवरच्या ठक्कर डोम इथे हा विवाह सोहळा पार पडला. नाशिकच्या मुस्लिम समाजात आदराचं स्थान असलेल्या शहर ए खतीब यांच्या पुतण्याचं हे लग्न होतं. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम हिच्या पुतणीशीच हे लग्न होत असल्यानं दाऊदशी संबंधित काही लोकांनी या विवाह सोहळ्याला हजेरी लावली होती. याच विवाह सोहळ्यात तत्कालीन मंत्री girishmahajan, आमदार देवयानी फरांदे, बाळासाहेब सानप आणि भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते असा आरोप अंधारेंनी केलाय. भाजप नेत्यांच्या या विवाहातल्या हजेरीचा मुद्दा त्यावेळी विरोधी पक्षाने लावून धरत महाजन यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. विरोधकांच्या आक्रमक भूमिकेमुळे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळचे नाशिकचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांना या प्रकरणी चौकशी करून अहवाल देण्याचे आदेश दिले होते. सलीम कुत्ताशी संबंधावरून सरकारनं SIT चौकशीचे आदेश दिलेत. मात्र चौकशीपूर्वीच खडसे आणि महाजन यांच्यातलं वैर पुन्हा एकदा उफाळून आलंय. अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यातही हे प्रकरण चांगलंच तापण्याची शक्यता आहे. Sanjay Mahajan, Saam TV news, Jalgaon.